ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1978 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. स्वामींच्या दुकानात काही कॉलेजचे विद्यार्थी स्वामींना भेटायला आले. स्वामी म्हणतात, आजकालच्या परिस्थितीत कोणत्याही क्षेत्रात काम करताना निस्वार्थी वृत्तीनं काम करणारी मंडळी पाहिजेत आणि ते सर्व कार्य आध्यात्मिक पायावर झालं पाहिजे. सध्या सर्वच क्षेत्रात, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, अगदी परमार्थ क्षेत्रात देखील जे चाललंय ती नुसती लठ्ठालठ्ठी आणि स्पर्धा. एकमेकांवर कुरघोडी करून स्वतःची खुर्ची कशी टिकवायची हा प्रयत्न. असं राजकारण चालू आहे. यानं काय साधणार? मग आपलं खरं करण्यासाठी गोंधळ, हुल्लडबाजी, जाळपोळ असं काही करायचं. पण यात नुकसान कुणाचं होतं हे लक्षातच येत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी सरळ आपला अभ्यास आणि त्या जोडीनं ध्याननामादी साधना चालू ठेवाव्या, तर याच जन्मी पूर्णत्वाला जाणं शक्य होईल. स्वामी पुढं म्हणतात, लहानपणापासून मी पुरुषांकडून स्त्रियांचे केले जाणारे जे हाल पाहिले त्यामुळे स्त्रीवर्गाबद्दल माझ्या मनात अपार कळवळा दाटून येत असे. पण गेल्या वर्षा 6 महिन्यात मी जे बघतो त्यावरून असं दिसतं की स्त्रीच स्त्रीचा द्वेष करते. स्त्रियांचा पाय मागे ओढायला पुरुषांपेक्षा स्त्रीच जास्त कारणीभूत ठरते. विशेषतः त्यांच्यात जे मत्सर, दंभ, अहंकार इत्यादी दुर्गुण आहेत ते त्यांच्यातील सर्व गुणांवर मात करतात. आजपर्यंत मी असं समजत होतो की भारतीय स्त्री ही सर्व जगात आदर्श स्त्री, तिच्यामुळे आपली संस्कृती टिकून आहे, ती समाजाला बदलू शकेल. पण आता हल्ली मला त्याबद्दल शंका येते. पुरुषांप्रमाणे स्त्री व्यसनी नाही, सिगारेट, दारू असल्या व्यसनांच्या अधीन होणार नाही, पण त्यांच्यात मूलभूत जे अवगुण आहेत ते त्यांच्या गुणांवर मात करतात. आता सध्या इथं अनेक भगिनी येतात, पण एकमेकींचा इतका मत्सर करतात की मला त्याचं फार आश्चर्य वाटतं.
सुषमाताई 2 वेळा जास्त आल्या की दुसरीला त्याचा मत्सर वाटणार. वस्तुतः सद्गुरूंना सगळे शिष्य सारखेच, त्यात कुणी कमी जास्त नाही. भगवद्गीतेचं वचन आहे, समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोस्ति न प्रियः. मी सर्वत्र सारखा आहे हे खरं आहे, पण त्याचबरोबर ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम. जो माझ्याकडे ज्या भावाने येतो त्याच्यात मी आहे आणि माझ्यात ते आहेत, असंच असतं सद्गुरूंचं. एखाद्या शिष्यानं आपल्या गुणानं सेवेनं सद्गुरूंचं मन आपलंसं केलं तर दुसरा शिष्य नुसताच त्याचा मत्सर करणार. आपण त्याच्यापेक्षा जास्त सेवा करून सद्गुरूंना आपलंसं करू असा प्रयत्न करणार नाही. हे मला मोठं चमत्कारिक वाटतं. काहींचं तर मी पाहिलं, सद्गुरूंना जे आवडणार नाही असं निश्चित माहीत आहे तेच मुद्दाम करणार. त्यांना आवडेल असं वागावं असा प्रयत्न देखील करणार नाहीत. मी म्हणतो निदान तसा प्रयत्न तरी करावा, पण तसं होत नाही, नेमकं उलटं करतात. मत्सराचं हे तंत्र फार चमत्कारिक. सुषमाताई म्हणतात, लहानपणापासून घरात तसं वळण मिळालं तर हा मत्सर जाईल. त्यावर स्वामी म्हणतात, तुम्ही दोघी तिघींनी समाजात बरंच काम केलंय, तुम्हाला काय दिसलं? स्त्रियांनी चालवलेल्या संस्थात तरी काय हेच चालतं, एकमेकींचा दुस्वास. पुरुषांच्यात मत्सर नसतो असं नाही, पण फार कमी. यासंबंधी सद्गुरूंनी शिष्याला काही सांगावं तरी पंचायत. हे तुझं चुकलं म्हटलं तरी शिष्याला वाईट वाटतं. मग आपणाला हे कधी जमणारच नाही म्हणून तो नाउमेद होतो. म्हणून सद्गुरू सांगतात, छान चाललंय, प्रगती आहे. सुषमाताई म्हणतात, सर्वांना सांगू नये, पण जे कोणी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यांना सांगावं, हे तुझं चुकतंय. स्वामी म्हणतात, तेच मला फार कठीण वाटतं. सद्गुरू 2-3 वेळेला सुचवतात, पण सारखं किती सांगणार? ज्याचं त्यानं समजून स्वतःला सुधारायला हवं. परमार्थ म्हणजे संपूर्ण ट्रान्सफॉर्मेशन आहे. स्वतःत अंतर्बाह्य बदल घडवून आणावा लागतो, पण तो या अशा स्वभावामुळे होत नाही असं दिसतं. स्वामी पुढे म्हणतात, योगानं मन, इंद्रिय यांचं बळ नाहीसं होत नाही. उलट योग साधनेनं इंद्रिय, मन अतिशय बलवान होतात. त्यांचं बळ जर नष्ट होणार असेल तर योग कशाला? मन उन्मनावस्थेत काही क्षण, काही मिनिटं राहू शकलं तर तिथून आल्यानंतर ते अत्यंत प्रसन्न, अत्यंत आनंद निर्भर होऊन जगातील सगळे व्यवहार करू शकतं. इतकंच नाही तर कुठल्याही गोष्टीला ते यशस्वीपणे तोंड देऊ शकतं. म्हणजेच ध्यानानं मन, इंद्रिय ही निर्बल होत नाहीत. जर निर्बल झाली असती तर वसिष्ठ वाल्मिकींसारखी मंडळी उत्तम तऱ्हेनं जगतीच ना. गोपालकृष्ण हे 120 वर्ष उत्तम बलवान स्थितीत होते. योगानं मन अत्यंत प्रसन्न, अत्यंत तृप्त, वासनारहित, बलवान राहतं. आणि वासना म्हणजे तरी काय? जेवणाची वासना ही अप्रस्तुत नाही, प्रत्येक प्राणीमात्राची ती गरज आहे. पण जेवणानंतर उगीच काहीतरी खात राहणं हे अप्रस्तुत आहे. याला वासना म्हणतात. भलतंच खाण्याची वासना वाईट. साधकाच्या मनात अशा वासना असता कामा नयेत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.